Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चंद्रपूर आंतरराष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त नेत्रदानाबाबत जनजागृती. चंद्रपूरच्या मातोश्री वृद्धाश्रमात रोटरी क्लबच्या वतीने आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिकांसाठी फळांचे वाटप आणि संगीतमय मनोरंजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी I transplant multipurpose सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर स्वपन कुमार दास यांनी नेत्रदानाबाबत मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की काही दिवसांच्या बाळापासून ते शंभरी गाठलेल्या व्यक्तीपर्यंत कोणीही डोळेदान करू शकतो. मधुमेह, रक्तदाब किंवा चष्मा असलेले लोकही डोळेदान करण्यास सक्षम आहेत. परंतु एड्स, कोविड, कावीळ, कर्करोग किंवा संसर्गजन्य आजारामुळे मृत्यू झालेल्या व्यक्ती डोळेदान करू शकत नाहीत. डॉक्टर दास यांनी यावेळी सांगितले की नेत्रदान मृत्यूनंतर 6 तासांच्या आत करणे आवश्यक आहे आणि कॉर्निया प्रत्यारोपणाने अनेक अंध व्यक्तींना पुन्हा प्रकाश मिळू शकतो. संपूर्ण जगातील 20% अंध व्यक्ती भारतात आहेत, हेही त्यांनी अधोरेखित केले. कार्यक्रमात अनेकांनी डोळेदान करण्याची तयारी दर्शविली. या प्रसंगी समिती सदस्य श्री कृष्णा गायन, ग्राहक पंचायतीचे श्री आनंद मेहरकुरे, रोटरी क्लबचे अध्यक्ष श्री संदीप रामटेके, त्यांच्या पत्नी श्रीमती ज्योती रामटेके, सचिव श्री राजेश गणरपरवार, सचिन गंगरेड्डीवार, डॉक्टर सिमला गजरलावार यांच्यासह 65 ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. डोळेदानाबाबत अधिक माहितीसाठी 9307617317 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले. स्वादिष्ट जेवणाने कार्यक्रमाची सांगता झाली. नेत्रदान ही खरी सामाजिक सेवा आहे. मृत्यूनंतर देखील एखाद्याला डोळ्यांनी जग पाहण्याची संधी मिळते, हा संदेश चंद्रपूरमध्ये दिला गेला. प्रतिनिधी अमान कुरेशी, Maharashtra Kranti News, चंद्रपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.